इचलकरंजी गंगानगर येथील देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार पंचगंगा साखर कारखाना लीज युनिट श्री रेणुका शुगर्स या कारखान्याच्या अ वर्ग व ब वर्ग सभासदांना सवलतीच्या दरातील साखरेचं वाटप दिनांक 9 ऑक्टोबर ते 8 नोव्हेंबर या कालावधीत कारखाना कार्यस्थळावर होणार आहे, अशी माहिती कारखान्यानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. सन 2023-24मध्ये ज्या अ वर्ग ऊस उत्पादक सभासदांनी कारखान्यास ऊस पुरवठा केला आहे त्यांना ब वर्ग सभासदांना प्रथम शेअर 20 किलो व पुढील प्रत्येक शेअरला 5 किलो याप्रमाणे, तसेच ज्या सभासदांनी ऊस पुरवठा केलेला नाही अशा सभासदांना प्रथम शेअरला 15 किलो व पुढील प्रत्येक शेअरला 5 किलो साखर प्रति किलो रुपये 15 या दराने देण्यात येणार आहे. सभासदांना ओळखपत्राशिवाय साखर दिली जाणार नाही. जे सभासद येऊ शकणार नाहीत त्यांनी अधिकारपत्र देण्याचं आहे. अधिकारपत्र हजर करणाऱ्याने त्या सभासदाचं व स्वतःचं ओळखपत्र दिलं त्याशिवाय साखर दिली जाणार नाही. साखरेची रक्कम ATM card, debit कार्डद्वारे अथवा रोखीने स्वीकारली जाणार आहे. साखर वाटपाची मुदत संपल्यावर कोणत्याही सबबीवर साखर दिली जाणार नाही. साखर वाटप सकाळी 9 ते संध्याकाळी 5 या वेळेत सुरू राहील. हे वाटप दर रविवारी व सार्वजनिक सुट्टी दिनांक 12 ऑक्टोबर दसरा व 1 नोव्हेंबर व 2 नोव्हेंबर 24 रोजी दीपावलीनिमित्त बंद राहील. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.